मंत्री शंभूराज देसाई यांनी विरोधकांवर जोरदार निशाणा साधला आहे. सभागृहात मीडियासमोर किंवा थेट चर्चेसाठी समोर यायला विरोधक तयार नसतात. फक्त बाहेरून टीका करणं सोपं आहे, पण समोर येऊन बोलण्याचं त्यांच्यात धाडस नाही, अशा शब्दात त्यांनी टोला लगावला. त्यांनी विरोधकांनी चर्चेला सामोरे जावे आणि लोकशाहीची प्रतिष्ठा राखावी असं आवाहन केलं. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील मतभेद चर्चेतूनच दूर होऊ शकतात, हे त्यांनी स्पष्ट केलं.
अहो, त्याला पाहिजे ना समोर बसायला, डोळ्यात डोळे घालायला. पडून गेलं. तुम्ही ब- ब- बसत नाही, तुम्ही ऐकत नाही. मागे जाऊन तुम्हाला ही बोला ना सभागृहामध्ये येऊन कुणी कोणाला डोळ्यात घालून काय बघायचं, काय बोलायचं ते. दहा वेळा आमची तयारी आहे.
काल मुख्यमंत्री साहेब, काल
त्यांचंच धाडस नाही समोर येऊन बसायचं.
नियमामध्ये नियमामध्ये एका दिवसात चार लोकसभा लावायला हवे.
मुख्यमंत्र्यांनी गद्दारी केली आहे. खाऊन पण गद्दारी केली असा आरोप करतात.
अहो, तुम्ही काय केलं एकोणीसला म्हणाव, दोन हजार एकोणीसला तुम्ही मोदी साहेबांचे फोटो लावून निवडून आला, महायुतीतनं निवडून आला. कोणाबरोबर गद्दारी केली दोन हजार एकोणीसला तुम्ही? तुम्ही महायुतीतनं निवडून आला आणि मुख्यमंत्रीपदासाठी महाविकास आघाडी केली.